राज्यात अतिवृष्टीमुळे 25 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीसाठी सरकारनं 2215 कोटी रुपयांची मदत आतापर्यंत शेतकऱ्यांना मंजूर केली आहे. आता शेतकऱ्यांनी यंदाच्या हंगामात पीक विमा देखील काढला. मग शेतामध्ये पिकं शिल्लक नाहीये, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मग आम्हाला पीक विम्याची भरपाई मिळणार का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला. यंदा सरकारनं पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल केला. शेतकऱ्यांना केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित म्हणजे हंगामाच्या शेवटीच पीक विमा मिळणार आहे. आता अनेक भागांमध्ये परिस्थिती अशी आहे की शेतामध्ये पीकच नाही. मग साहजिकच शेतकरी असा प्रश्न विचारतायत की आम्हाला नेमके पीक विमा भरपाई कशी मिळणार आहे. यंदा सरकारनं केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचा निर्णय घेतलाय. आता ज्यावेळी पीक कापणी प्रयोग होतील त्यानंतर जर भरपाई देय असेल तर शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आता सध्याच्या संकटामध्ये राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशा नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याची खूप मोठी मदत मिळत आली. सरकारनं आतापर्यंत 2215 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना मंजूर केली आहे. परंतु जर आपण गेल्या वर्षीचा आढावा घेतला तर गेल्या वर्षी पीक विम्याचीच मदत शेतकऱ्यांना याच्यापेक्षा जवळपास दुप्पट मिळाली होती. त्यातल्या त्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधलीच भरपाई तब्बल 2700 ते 2800 कोटी रुपयांच्या दरम्यान होते. म्हणजेच काय, थोडक्यात जेव्हा असे संकट येतात त्या संकटाच्या काळामध्ये मागच्या वर्षी सरकारनं जशी पीक विमा योजना राबवली होती तशीच योजना यंदा देखील हवी होती. आता जेव्हा सरकारनं हे बदल केले होते तेव्हा वेळोवेळी आपण त्याचा आढावा घेतला होता की नेमकं पीक विमा योजनेमध्ये जे बदल केले ते बदल शेतकऱ्यांसाठी किती घातक आहे. कारण जेव्हा दुष्काळी वर्ष असतं तेव्हा पिकांचं नेमकं नुकसान किती होईल हे पावसाच्या प्रमाणावर अवलंबून असतं, कारण पाऊस त्यावेळेस थोडासा कमीच असतो. परंतु जेव्हा पाऊस जास्त असतो आणि जेव्हा पावसाचे दिवस जास्त असतात, एकाच दिवशी जास्त पाऊस पडतो, त्यावेळी पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. आणि यंदा तशी काहीशी परिस्थिती होती, त्यामुळे सुरुवातीपासूनच पीक विमा योजनेत जे बदल झाले त्या बदलाला सर्व स्तरातून विरोध केला जात होता. शेतकऱ्यांनी देखील पीक विमा योजना ही जुन्या प्रमाणात म्हणजे 2024 मध्ये जशी राबवली तशीच राबवावी अशी मागणी केली होती. परंतु राज्य सरकारनं 5000 कोटी रुपये वाचवण्यासाठी पीक विमा योजना बदलली आणि केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई देण्याची योजना यंदा राबवण्याचा निर्णय घेतला. आता सरकारनं 5000 कोटी वाचवण्यासाठी पीक विमा योजनेमध्ये एवढा बदल केला, परंतु सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसतोय. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना 5 ट्रिगरमधून एकूण विमा संरक्षण मिळत होतं. त्यातलं एकतर पेरणीच न होणं की म्हणजे पेरणी न झाल्यामुळं नुकसान भरपाई मिळत होती. त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी पुरवठ्यावर आधारित असे 5 टप्प्यांमध्ये भरपाई मिळत होती. किमान 4 टप्प्यांमध्ये तरी शेतकऱ्यांना भरपाई मिळायची, परंतु यंदा पहिले 4 टप्पेच नाहीये, फक्त पीक कापणी पुरवठ्यावर आधारित भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी असा प्रश्न विचारतात की आमच्या शेतामध्ये सध्या पीकच उभं नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नदी आणि ओढ्यांना पूर आल्यामुळं ते पुराचं पाणी शेतामध्ये शिरलं, अनेक भागांमध्ये पीकच वाहून गेलं, काही ठिकाणी पिकामध्ये 8 ते 10 दिवस पाणी साचून राहिलं, त्यामुळे पिकं सडली. मग या परिस्थितीमध्ये पीक विमा भरपाई मिळणार का असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला. तर अशा शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे भरपाई मिळणार आहे.